अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते काहीतरी पारायण, सेवा, नियम, उपाय, तोडगे यावरती आपले भरपूर असे व्हिडिओ असतात. पण आजचा जो व्हिडिओ आहे तसा माझा मी सगळ्यात पहिले ज्यावेळेस यूट्यूबवरती आली होती त्यावरती माझा पहिला ज्यावेळेस मला स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गामध्ये मी आले लग्नानंतर आणि त्यानंतरचा पहिला अनुभव मी माझ्या यूट्यूब चॅनलवर पहिला जो व्हिडिओ होता त्यामध्ये शेअर केलेला आहे. त्यानंतर असे भरपूर असे पावला पावलावर असे भरपूर अनुभव असे मला मिळत गेले, स्वामी महाराजांची प्रचिती मिळत गेली. म्हणजे असं नाही म्हणणार मी किंवा स्वामी समर्थांचा अनुभव येणे म्हणजे का की खुद्द स्वामी समर्थ महाराज समोर उभे राहणे किंवा दिसणे किंवा त्यांनी समोर येऊन माझ्याशी बोलणे हा अनुभव नाही म्हणणार मी. हा प्रत्येकाला जो म्हणतात ना की बा स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आला म्हणजे खुद्द स्वामी समर्थ महाराज येऊन आपल्यासमोर प्रकट होतील असं नाही. एवढं पुण्य आपलं नाही किंवा आपली एवढं पुण्य कर्म सुद्धा नाही आहेत की स्वामी समर्थ महाराज असे आपल्याला सहजतेने येऊन दर्शन देतील. तर पावला पावलावर अनुभव येणे म्हणजे काय, असं नाही की बा मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराज समोर दिसतील, तर अनुभव असा असतो की प्रत्येक पावला पावलावर प्रत्येक अडचणीतून, समस्यातून, संकटातून स्वामी समर्थ महाराज आपल्याला कसे संकेत देतात, प्रचिती देतात, अनुभव देतात आणि त्या संकटातून आपल्याला कशा प्रकारे अलगदपणे बाहेर काढतात की त्याची झळ सुद्धा आपल्याला बसू देत नाही, असे हे अनुभव असतात. असं नाही की यासाठी आपल्याला स्वामी समर्थ महाराज दिसलेच पाहिजे असं नाही. कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन आपल्याला कसे स्वामी समर्थ महाराज मदत करतात आपल्याला, याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे की बा असा मला खुद्द स्वतःला अनुभव आलेला आहे. हो, कारण की मला मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगते बघा की नित्यसेवा करत चला, पंचमहायज्ञ करत चला, नामस्मरण करत चला, चालता बोलता उठता बसता कामं करत आहात सदैव नित्यसेवा तर कराच, पंचमहायज्ञ तर कराच, पारायण सुद्धा करा, पण ज्यावेळेस मोकळा वेळ आहे त्यावेळेस सुद्धा मनात मनात नामस्मरण चालूच ठेवा स्वामी समर्थ महाराजांचं. कारण की या सगळ्या गोष्टींनी स्वामी समर्थ महाराज आपल्याला मोठमोठ्या संकटातून सुद्धा अलगदपणे बाहेर काढतात, प्रचिती देतात, अनुभव देतात. आजचा जो मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो खुद्द मला स्वतःला अनुभव आलेला आहे, त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून आजच्या व्हिडिओ मधून तुम्हाला कळेल की रोजची नित्यसेवा, पंचमहायज्ञ, नामस्मरण किती जास्त महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, की जेणेकरून पावला पावलावर म्हणतात ना स्वामी समर्थांचं वाक्य आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तर पावला पावलावर स्वामी समर्थ महाराज या वाक्याची प्रचिती आपल्याला सदैव येत राहते. आणि ज्यावेळेस ही प्रचिती येते ना, अशी मला खूप प्रचिती आणि अनुभव दिलेले आहेत स्वामी समर्थ महाराजांनी. पण जे माझ्यासोबत आता काल म्हणजे परवा जे माझ्यासोबत मला जो अनुभव आला, ज्या संकटातून किंवा अडचणीतून मला बाहेर काढलं स्वामी समर्थ महाराजांनी, ते मी अक्षरशः म्हणजे तिथेच हतबल झाली आणि म्हटलं की स्वामी समर्थ महाराज खरंच की कसे कोणी कोणी तुमच्या सेवेवरती तुम्हाला म्हणजे शंका घेऊ शकतात किंवा तुमच्यावर शंका घेऊ शकतात किंवा स्वामी समर्थ महाराज नाही आहे, त्यांच्या सेवेने काही होऊ शकत नाही. नाही, मी तर अमान्यच करेल. मला तर पूर्ण विश्वास आहे की स्वामी समर्थ महाराज आहे, त्यांची अनुभव प्रचिती पावला पावलावर येते आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची सुद्धा प्रचिती ही सदैव येत राहते. फक्त आणि फक्त नामस्मरण, नित्यसेवा, पंचमहायज्ञ, पारायण हे सदैव चालू ठेवा.
तर अनुभव काय आला मी ते तुम्हाला आता शेअर करते. आता जो अनुभव जो आहे तो मला तुम्ही सांगायची गोष्ट म्हणजे जसं मी आता मकर संक्रांत काल होती, भोगीच्या दिवशी जसं मी जरा मी मी मिस्टर आणि माझी मुलगी बाहेर गेलो होतो किंवा संध्याकाळचा म्हणजे सात साडेसातला मी बाहेर गेलो होतो. संक्रांतीचं जे काही आपलं सुगड असतात किंवा जे बोळके असतात ते आणायला किंवा वौसा असेल किंवा इतर जे काही मकर संक्रांतीचं वाण आहे ते आणण्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो. तर बाहेर गेल्यानंतर आम्ही अशाच प्रकारे आता सामान वगैरे घेतलं थोडंफार आणि आधी पहिले एका शॉपमध्ये गेलो, जे आपल्या केंद्राचं शॉप आहे तिथून थोडं साहित्य घेतलं. तिथे घेतलं तिथून साहित्य घेऊन आम्ही निघालो. पुन्हा आम्ही ज्या म्हणजे भाजी मंडई जी असते त्या साईडला निघालो, कारण की बाकीचे जे काही कामं तिथे पण ती करायची होती. तिथे गेल्यानंतर गेल्या गेल्याच थोडीफार आम्ही भाजी घेतली आणि समोर गेल्यानंतर एक म्हणजे ठेल्यावरती आपले जे सुगड असतात ते सुगड विकायला एक मुलगा बसलेला होता, त्याच्यावर बसलेला होता. छान हसमुख आणि बोलका मुलगा होता. तर त्याचं सुरुवातीचं वाक्य की ताई घ्या बो म्हणजे सुगड घ्या, उद्या मला गावी जायचं आहे, माझ्या मामाच्या गावाला जायचं आहे, अशा प्रकारे तो त्याने बोलायला सुरुवात केली. त्यामुळे एक आपलेपणा वाटला, म्हणून थोडंफार बोलणं चालणं झालं आमचं छानपैकी हसून मुख हे करून तिथेच मी त्यांचे ते संक्रांतीचे जे काही बोळके असतात किंवा जे सुगड असतात ते सुगड घेतले हळद कुंकू लावून. आणि नकळतपणे काय झालं माहिती नाही, तर तर नकळतपणे मी ते म्हणतात ना सुगड घेताना आपण हळद कुंकू लावून ते सुगड घेत असतो. तर हळद कुंकू लावण्यासाठी मी काय केलं, माझा जो मोबाईल आहे तो तिथे त्या ठेल्यावर ठेवला आणि ठेवल्यानंतर मग मी तिथे हळद कुंकू वगैरे लावलं. हातामध्ये सगळं माझं जे काही साहित्य होतं थोडंफार साहित्य हातामध्ये होतं आणि थोडंफार पिशवीमध्ये होतं. मिस्टर होते आणि मुलगी साईडला होती माझी. तर ते सगळं सा मग ते झाल्यानंतर बोळके त्याने पिशवीत बांधून दिले, थोडंफार बोललं झालं मुलासोबत आणि ते बोळके म्हणजे बोळके म्हणजे सुगड सुगड हातामध्ये घेतले आणि सहज निघालो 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 तसं मला कल्पना सुद्धा नाही की तिथे माझा मोबाईल राहिलाय की काय, कल्पना सुद्धा नाही. पण मला काहीच म्हणजे मनात शंका सुद्धा नाही आली. हातातच मोबाईल मी घेऊन गेली होती, मग तिथे ठेवलं आणि त्या सुगड्यांना मी जे काही हळद कुंकू आहे ते लावलं. तर आता ती मला कल्पना सुद्धा नाही की तिथे माझा मोबाईल राहिला की काय. तर तिथून आम्ही सरळ, थोडासा अंधार पडला होता, तिथून आम्ही निघालो आणि समोरच्या कामाला लागलो. म्हणजे फुलं, विड्याची पानं, कारण का सोमवार म्हणजे आता संक्रांतीला फुलं जे सगळं साहित्य लागतं पूजेचं ते साहित्य घेण्यासाठी आम्ही पुढे निघून गेलो. तर निघून गेलो आणि मग तिथून फार असं पूर्ण म्हणजे आपली मंडई असते भाजी मंडई, ती पूर्ण फिरून वगैरे आलो, सगळं झालं. मला वाटतं एक पुढचं मला एक वीस पंचवीस मिनिटं तर गेलेच असतील त्याच्यामध्ये आमचं सगळं साहित्य घेण्यामध्ये. तर ते फिरून वगैरे करून आलो आणि आल्यानंतर माझ्या लक्षात पण नाही की माझा मोबाईल कुठे आहे की काय आहे. मी आपलं साहित्य घेण्याच्या नादामध्येच, मला वाटलं मोबाईल असेल, मी पिशवीमध्ये टाकून दिला टाकला असेल, कारण की हातामध्ये फक्त पिशवी होती मोठी आणि एक मोबाईल होता. तो मोबाईल मी पिशवीत टाकला असेल असा माझा गैरसमज झाला आणि मी तो म्हटलं आणि त्याच्यावरती मी थोडं साहित्य वगैरे ठेवलं असेल, म्हटलं तर मोबाईल साहित्याच्या खाली जाऊन बसला असेल. तर माझ्या लक्षात सुद्धा नाही किंवा कसं थांग पत्ता सुद्धा नाही, माझ्या डोक्यात विचार सुद्धा नाही की आपला मोबाईल कुठे असेल म्हणून, की काय आपण विसरू शकतो असं काही कल्पना सुद्धा नाही. तर मग मी सगळं काही साहित्य घेऊन वगैरे करून आले, पंधरा वीस मिनिटं तिथेच गेले माझे, आले आणि बाहेर निघालो. आता म्हटलं तर जायची वेळ झाली, खूप अंधार पडला होता. सा मला वाटतं एक साडे नऊ तरी वाजले असतील. तर आम्ही तिथून निघालो निघालो आणि अक्षरशः मी सांगेल तुम्हाला की बा असा रस्ता होता, या साईडला तो मुलगा बसलेला होता ठेल्यावरती त्याची ते सुगड वगैरे विकायला, आणि मी या साईडनी म्हणजे पूर्ण मंडई वगैरे फिरून येऊन मला पंचवीस ते वीस ते पंचवीस मिनिटं झाली होती आणि पूर्ण फिरून माझ्या लक्षात पण नाही आणि मी तिथून साईडनी चालले आहे. तो या साईडला बसला आणि मी या साईडनी चालले आहे. तिथून जाताना फक्त दोन सेकंद त्याच्या ठेल्याच्या समोर जाऊन दोन मिनिटच मी तिथे उभं राहिली आणि अचानकपणे माझ्या काय माहिती मला लक्षात आलं की अरे माझा मोबाईल कुठे असेल. मला वाटलं की पिशवीत टाकला आहे, सुरुवातीला मला वाटलं की टाकलं, मी म्हणजे पूर्ण चक्क विसरून गेले की मोबाईल कुठे असेल. पण काय माहिती मला अचानकच डोक्यात आलं की अरे मी मोबाईल चेक करायला पाहिजे. म्हणजे मनातच विचार आला, डोक्यात विचार की मोबाईल चेक करायला पाहिजे. आणि मी जस्ट तो मुलगा इकडे आहे ठेल्यावरती बसलेला आणि मी जस्ट इकडे थोडीशी पाच दो थोडी दोन मिनिटं समोर मी गेली असेल आणि तिथे जाऊन माझ्या डोक्यात अचानकपणे असं विचार यावा. आणि हा विचार येणं म्हणजे सुद्धा काय, तुम्हाला सुचणं म्हणजे पण काय, की ही एक प्रचितीच आहे स्वामी समर्थ महाराजांची की तुम्हाला ते सुचवून देणे की बा तुझी ही वस्तू कुठे आहे, तू डोक्यात विचार आणणे, हे आपल्या हातात काहीच नाही आहे. मी खरंच सांगते, हे सगळं जे काही आहे ना आपल्या सेवेचाच परिणाम आहे. मग त्यावेळेस मला अक्षरशः डोक्यात विचार आला की माझा मोबाईल कुठे असेल आणि मी मोबाईल मग मी सहज मिस्टर आणि मुलगी समोर गेले आणि मी बॅग चेक करायला लागले. म्हटलं एकदा बघून तरी घेऊयात की बॅगमध्ये मोबाईल आहे की नाही. अचानक विचार आला, गाडीवरती एका बॅग ठेवली, सगळं साहित्य बाहेर काढलं, मोबाईलच दिसेना, मोबाईलच दिसेना, कुठेच नाही. मला वाटलं की नाही अजून साहित्याच्या खाली वगैरे असेल. सगळं साहित्य मी बाहेर काढलं, थोडं बाहेर सगळंच मांडलं आणि ते बॅगमध्ये पूर्ण चेक केलं तर मोबाईलच नव्हता. अक्षरशः मी तुम्हाला सांगते माझे हात अक्षर लटलट कापायला लागले होते की मोबाईल गेला कुठे असेल आता. कारण की मला आठवत होतं की मी एका आपल्या स्वामींच्या जे केंद्रात शॉप आहे तिथे मी आधी गेले होते, तिथे मी मोबाईल ठेवला होता, पण मी तिथून उचलला हे माझ्या लक्षात होतं. पण नंतर मला मोबाईल मी नंतर इथे आल्यानंतर या बाजारात आल्यानंतर मोबाईल मी कुठे ठेवला की काय केलं मला माहिती नाही. अक्षरशः आम्हाला म्हणजे पूर्ण साहित्य वगैरे घेऊन निघायला अर्धा घंटा तरी गेला होता आणि त्या अर्ध्या घंट्यात मोबाईल कुठे गेला असेल मला माहिती सुद्धा नाही. अक्षरशः आम्हाला म्हणजे काही सुधरत सुद्धा नव्हतं. तर नंतर मग मिस्टर म्हटले तू कुठे मोबाईल ठेवला होता आधी, तर मी म्हटलं शॉपमध्ये राहिला असेल असं मला वाटतंय. तर मग मिस्टर म्हटले की चल मी फोन करून बघतो तुझ्या मोबाईलवरती तिथे आहे का, म्हणजे ओळखीचं शॉप होतं. तर तिथे माझ्या त्या फोनवरती कॉल केला. फोनवर कॉल केल्या केला मी शप्प सांगते तुम्हाला की अक्षरशः जो मुलगा तिथे सुगड विकत होता त्या मुलाच्या ठेल्यावर सुद्धा मोबाईल नव्हता तो माझा, तिथे तिथे सुद्धा विसरला. तिथून तो थोडासा थोडासा पुढे जाऊन तो मोबाईल माझा खाली पडला होता, अक्षरशः रस्त्यावर पडला होता खाली. आणि त्याला सुद्धा माहिती नाही. तो म्हटला म्हणजे त्या फोनवर बोलणं झालं मिस्टरांसोबत की दादा तुम्ही इथे सुगड घ्यायला आले होते, त्या ठेल्यावरती तुमचा मोबाईल राहिला आहे, तुम्ही इथे या म्हणून. म्हणजे आजच्या जमान्यामध्ये सुद्धा ही प्रामाणिकपणा आहे. तो मुलगा खूप लहान होता अक्षरशः, असं नाही की कॉलेजचा वगैरे मुलगा असेल, नाही. मी सांगू शकेन तुम्हाला एक आठवी सातवी आठवीतला मुलगा असेल बघा, जो तिथे बसला होता एकटाच, आई नाही वडील नाही कुणी, एकटाच विकत होता ठेल्यावरती. त्याने म्हटलं की येऊन दादा तुमचा मोबाईल घ्या.
तिथे गेलं सगळ्यात पहिले तर स्वामींना आधी म्हटलं म्हणजे धन्यवाद मानले स्वामींचे. तिथे गेल्यानंतर त्याला अक्षरशः मी काय करून काय त्या मुलासाठी असं वाटलं मला, त्याला धन्यवाद केले त्या मुलाचे. आणि तो मुलगा म्हटला, ताई माझ्या ठेल्यावर सुद्धा तुमचा मोबाईल नव्हता, मोबाईल तुमचा खाली पडला होता तिथे. आणि मोबाईल खाली पडल्यावर एका ताईने तो मोबाईल उचलला सुद्धा आणि ते बघत होते त्या मोबाईल. पण त्या मोबाईलवरती काय झालं, स्क्रीनवरती माझ्या मुलीचा डीपी आहे त्याच्यावरती. तर त्या आणि त्या मुलाने काय माहिती एवढा चाणाक्ष तो मुलगा होता ना, तो विकणारा, सुगड विकणारा, त्याने सगळं लक्षात केलं होतं की माझी मुलगी काय करते आहे, मिस्टर काय करते, सगळं त्याच्या लक्षात होतं. बोलत पण होता माझ्यासोबत आणि त्याचं लक्ष पण होतं. तर तो म्हटला, ता ताई म्हटला मोबाईल तुमच्या हाताने विसरला नाही म्हटला, तुमच्या मुलीच्या हातामध्ये होता आणि तिथून तो पडला वाटतं. एका ताईने तो मोबाईल उचलला सुद्धा आणि ते मोबाईल उचलल्यावर ते बघत होत्या. पण मी त्यांना टोकलं म्हणे की ताई तुमचा हा मोबाईल नाही आहे, तुम्ही मला मोबाईल द्या, कारण की एक ताई इथे येऊन गेले आहेत, त्यांचाच तो मोबाईल आहे. म्हणजे एवढ्या लहान वयात एवढा प्रामाणिकपणा त्याच्या मुलामध्ये असावा, म्हणजे विचार, कारण की कोणीही काय करू शकलं असतं ना, मोबाईल घेतला असता त्या ताईकडून किंवा तो मुलगा होता. आजकालचा म्हणजे काही भरोसा लाग करण्याची व्यक्ती सुद्धा नाही आहेत. पण मी खरं सांगेल, बोटावर मोजणारे अशी व्यक्ती आहेत. आणि आपण सेवा करतो ना, स्वामींची रोज सेवा करतो ना, तर आपल्याला सुद्धा चांगलेच व्यक्ती भेटतात आपल्याला पावला पावलावरती, जे आपल्याला मदत करतात. आणि त्या मुलांच्या रूपामध्येच मला स्वामी समर्थ महाराजांचं असं वाटलं की त्यांनीच मला मदत केली आहे. कारण की विचार करा ना, काय झालं असतं समजा मी सेवेमध्ये नसते किंवा नामस्मरणात नसते, स्वामीच्या मार्गात नसते, तर काय झालं असतं माझ्यासोबत. तर मी सरळ त्या तो इकडे बसला आहे, मी इकडून पास आउट होऊन गेली असते. माझ्या डोक्यात विचार पण नाही, मी काय म्हटलं असं नाही, बॅगमध्ये माझ्या मोबाईल आहे, आता घरी जाऊया. घर पण माझ्या बाजारापासून खूप लांब आहे, एक म्हणजे तीस वीस वीस पंचवीस मिनिटं तरी लागतील मला जायला घरापर्यंत यायला बाजारातून, इतकं लांब ते बाजार होता. तर मला तिथून मी आणि नऊ वाजले होते रात्रीचे, पुन्हा सगळं बाजार पण बंद झाला असता मी घरी आल्यानंतर. आणि मी घरी निवांत जर आले असती की मोबाईल बॅगमध्ये आहे, घरी आले असते आणि विचार केला असता की नाही, आणि घरी येऊन जर मला कळालं असतं की मोबाईलच बॅगमध्ये नाही तर काय झालं असतं. तर मी तुम्हाला वाट तुम्हाला वाटत असेल की ताई म्हणजे यात प्रचिती काय, तर प्रचिती हीच आहे की मला अचानकपणे त्याच्या ठेल्यासमोरच तो तिकडे बसला आहे एका साईडला आणि मी एका साईडला थोडं पास आउट झाले, मनात विचार सुद्धा नाही, पण अचानक माझ्या मनामध्ये विचार यावा की नाही मोबाईल चेक करतो कुठे, मोबाईल चेक कर. हे सगळ्या ज्या गोष्टी घडतात ना त्या आपल्या सेवेनेच घडतात. मी खरं सांगते, स्वामी समर्थ महाराज अशीच प्रचिती देत असतात. म्हणून सांगते की व्यवस्थित नामस्मरण रोज करा, नित्यसेवा रोज करा, कधीच तुमच्यासोबत काहीच वाईट सुद्धा होणार नाही. तो मुलगा म्हटला, ताई मी अर्ध्या घंट्यापासून तुम्हाला शोधतोय शोधतोय, कुठे तुम्ही आता याल दुसऱ्या याल. ते दुसरे समोर ठेलेवाले सुद्धा होते की नाही ताई हा मुलगा खरंच तुमची वाट बघत होता किती वेळपासून तरी, की तुमचा फोन तरी येईल किंवा, आणि मोबाईल माझा लॉक होता, त्याचे पासवर्ड होतं, त्याच्यामुळे त्याला ते पण करता नाही आलं. पण त्या मुलाचा एवढा चाणाक्षपणा की ताई तुमच्यातून मोबाईल नाही विसरला, तुमच्या मुलीच्या हातात मोबाईल होता, तिथून तो खाली पडला आणि एका ताईनी उचलला. एवढं लक्ष त्या मुलाचं असावं. एखाद्याने मोबाईल स्विच ऑफ केला असता, ठेवून दिला असता स्वतःजवळ तरी चाल झालं असतं, पण नाही, त्या मुलाने प्रामाणिकपणे मोबाईल दिला. त्याचं तर खूप खूप धन्यवाद आहेत मला. आणि म्हणजे अचानकपणे सुरुवातीला त्याची भेट व्हावी माझ्यासोबत आणि त्याचा बोलकेपणा असेल, खूप बोलका मुलगा होता, खूप छान होता आणि आठवी सात सातवी आठवीतलाच मुलगा असेल, एवढं लहान वयात एवढा प्रामाणिकपणा त्याच्यामध्ये असावा. हे सगळे जी व्यक्ती भेटतात ना आपल्याला, आपल्या सेवेनेच भेटतात, आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या ह्या सेवेनेच ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
कारण की आपणास माहिती आज साधी एखादी गोष्ट जरी कुठे विसरली तर तो कोणी परत करेल याची गॅरंटी सुद्धा नाही आहे. म्हणून मी सांगते, अशा छोट्या अशा भरपूर प्रचिती या नऊ ते दहा वर्षामध्ये स्वामी समर्थ मला पावला पावलावर दिल्या आहेत. पण ही जी प्रचिती होती ना, मी खरंच सांगते, अंगा अक्षरशः हात लटलट कापत होते, माझे अंग शहारलं होतं अक्षरशः. मोबाईल कुठे गेला असेल तर कुठे शोधू मी. आणि जर मला घरी येऊन आठवण आली असती की मोबाईल मी घरी येऊन जर चेक केलं असं समजा की म्हटलं असं निवांतपणे घरी आली असती मी, मोबाईल बॅगमध्येच आहे म्हणून, आणि जर घरी येऊन चेक केलं असतं तर तोपर्यंत तो मोबाईलचं काय झालं असतं, त्याच्याकडे होता ठीक आहे, पण एखाद्या वाईट दुसऱ्या व्यक्तीच्या हातात पडला असता तर काय केलं असतं, मोबाईल स्विच ऑफ झाला असता तर मग नुकसानच झालं असतं शेवटी. म्हणून मला अक्षरशः हा अनुभव जो तुमच्यासोबत सांगावासा वाटला, कारण की खूप लोकांना वाटतं की स्वामी समर्थ महाराज आहेत का, त्यांची प्रचिती आम्हाला येत नाही, आम्हाला अनुभव येत नाही, का नाही येत? तर त्याच्यामुळे सांगते की स्वामींच्या सेवेत राहा, नामस्मरणात राहा, रोज नित्य सेवा करा, पंचमहायज्ञ करा, त्यांची वेळोवेळी पारायण करत चला. आणि स्वामी समर्थ महाराजांवरती वेळेवरती म्हणजे घरातून निघताना असेल, घरातून आल्यावरती असेल, मुजरा करत चला स्वामी समर्थ महाराजांना. आणि ह्याच गोष्टी केल्याने खरं सांगते आपल्या आयुष्यात जे काही संकट, अडचणी, त्रास, समस्या ज्या येणार असतात किंवा आलेल्या असतात त्यातून अलगदपणे आपल्याला स्वामी समर्थ महाराज कसे बाहेर काढतात आणि कसे चांगली आपल्याला म्हणजे संकेत देतात. खरं सांगते, तो एक संकेतच होता मला की बाई तुझा मोबाईल इथे विसरला आहे, तुझ्या डोक्यात हा विचार आलाच पाहिजे की तू मोबाईल शोध आता या क्षणी. तो मोबाईल शोधण्याचा त्यामध्ये त्या क्षणी मला विचार माझ्या मनामध्ये यावा, मी तो आणि तो तिथून फोन लावा आणि तो मुलाने तो मोबाईल त्याजवळ स्व म्हणजे स्वतःजवळ सांभाळून ठेवावा. हे सगळे आणि सगळे स्वामी महाराजांचीच कृपा आहे. मी खरंच सांगते, घरी आल्यावर येतानाच मी येता म्हणजे मोबाईल घेतला, त्याला धन्यवाद केले मुलाला, तिथून घरी येताना स्वामींच्या केंद्रात गेले, तिथं डोकं टेकून स्वामी समर्थ महाराजांना मी मुजरा केला, मिस्टरांनी मुजरा केला, नाही खूप खूप म्हणजे धन्यवाद मानलं स्वामी समर्थ, अशीच पाठीशी राहा म्हटलं. नाही करोडो करोडो अरबो रुपये मिळू देत, नाही कुठली श्रीमंती मिळू देत, मी खरंच सांगते हीच हीच प्रचिती मला फक्त हवी आहे आणि अशी ही प्रचिती तुम्हाला प्रत्येकाला यावी हेच माझं मागणं आहे स्वामी समर्थ महाराजांकडे, कारण की दुसरं काही नको आहे. हे जे संकट येतात ना छोटे मोठे, जे अडचणी येतात ना, त्यातून अलगदपणे बाहेर काढण्यात सामर्थ्य फक्त आणि फक्त स्वामी महाराजांच्या नामस्मरणात आहे, नित्यसेवेमध्ये आहे, ते तुम्ही रोज करत चला, हीच माझी कळकळीची विनंती आहे. असे अनुभव येतात, प्रत्येकाला येतात. तुम्हाला मी म्हणूनच म्हणते की बा सेवेमध्ये राहिल्यावरती हे अनुभव पावला पावलावर येत राहणार तुम्हाला. मला तुम्ही कधीही स्वामी समर्थ महाराजांकडे सारखं काही मागू नका, अरबो खरबो रुपये मागू नका, पैसा मागू नका. त्यांना माहिती आहे की कसं आपल्या लेकराला सेवेकराला, आपल्या स्वामी भक्ताला सांभाळायचं आहे, फक्त त्यांनाच माहिती असतं. म्हणून फक्त म्हणते की श्रद्धेने विश्वास ठेवून स्वामी समर्थ महाराजांवरती आणि प्रामाणिकपणे स्वामी मार्गात राहा, स्वामी सेवा करत राहा. अशीच अनुभव प्रचिती मला जी आली आहे, खूपदा आली आहे, पण ही पण अनुभव आता लगेच लेटेस्ट होता, पण तुमच्यासोबत शेअर करायची इच्छा होती, कालच करणार होते पण काल वेळ नाही भेटला, म्हणून आज मी तुला शेअर करते आहे. तर अशा प्रकारे स्वामी मार्गात राहा, स्वामी सेवा करा आणि असे छान छान अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येत राहणार आहेत. तुम्ही खरंच सांगते मनापासून कळकळीने स्वामी मार्गात राहा, सेवा करा आणि सेवेकरी बना. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा माझा अनुभव आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.